आज आपण बघूया प्रतीक नावाचा अर्थ, राशी, शुभ अंक काय आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. प्रतीक नावाचा अर्थ आहे चिन्ह, सावली, संकेत आणि छाया. प्रतीक नावाची राशी कोणती आहे बघूया. प्रतीक नावाच्या मुलांची राशी कन्या असते. या व्यक्ती धार्मिक वृत्तीच्या असतात अशी मान्यता आहे. कन्या राशीचे आराध्य देव कुबेरजी आहेत. यानंतर बघूया प्रतीक नावाच्या मुलांचा शुभ अंक कोणता आहे. ज्यांचे नाव प्रतीक आहे त्यांचा ग्रहस्वामी बुध आहे व शुभ अंक 5 आहे. शुभ अंक 5 असणाऱ्या व्यक्ती स्वतःच्या मनाने काम करणे पसंत करतात. तुम्हाला आजचा प्रतीक नावाचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा Nashik Kanya हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.